अक्कलकोट तालुक्यातील अरळी येथील ग्रामदैवत वीर हनुमान आणि लाडले मशाक यात्रेनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
अक्कलकोट तालुक्यातील अरळी येथील ग्रामदैवत वीर हनुमान आणि लाडले मशाक यात्रेनिमित्त अतुल काळे मित्रपरिवाराच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन संचालक सुनील कळके यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक उस्मान शेख हे होते. या रक्तदान शिबिरात साठ जणांनी रक्तदान केलं. यावेळी बोलताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन संचालक सुनील कळके आणि पोलीस उपनिरीक्षक उस्मान शेख यांनी अतुल काळे मित्रपरिवाराच्या सामाजिक उपक्रमाचं कौतुक केलं. या प्रसंगी सुनील कळके यांची सोलापूर बाजार समितीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल अक्कलकोट बाजार समितीचे माजी उपसभापती डॉक्टर शिवशरण काळे आणि संतोष धुम्मा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संयोजक अतुल काळे यांनी रक्तदान शिबिराचं हे पाचवं वर्ष असून सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी मित्रपरिवाराच्या सहकार्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन केल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला उपसरपंच सिद्धाराम गामाजी, पोलीस पाटील राजेंद्र पाटील, संजीव भनराव, गौरीशंकर गाडेकर, पैगंबर पाची, सुरेश बोंद्रे, संतोष धुम्मा, बस्सू गामाजी, परमेश्वर गामाजी, सहदेव माळी, नवनाथ स्वामी, मल्लीनाथ गामाजी, सिद्धेश्वर ब्लड बँकेचे डॉक्टर सादिक मुजावर यांच्यासह अतुल काळे मित्रपरिवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते.